पुसदपासून जवळच असलेल्या मौजे सेलू बुद्रुक येथे एका इसमाने स्वतःच्या घराशेजारी गांजाची लागवड करून ठेवलेल्या एका वृद्धाला शहर पोलिसांनी कारवाई करून अटक करण्यात आली आहे. या कारवाईत तब्बल 5 किलो 510 ग्रॅम गांजाची झाडे जप्त करण्यात आली असून त्याची बाजारभावानुसार किंमत सुमारे 27,555 रुपये इतकी आहे. प्राप्त माहितीनुसार आरोपी विश्वनाथ मारुती शिरडकर, वय 67, राहणार शेलू बुद्रुक, याने आपल्या घराच्या भिंतीलगत गांजाची लागवड केली होती. पोलिसांनी छापा टाकला असता आठ झाडे, पानं, फांद्या व मुळासह गांजा मिळून आला. प्लास्टिकच्या पिशवीसह एकूण वजन 5 किलो 620 ग्रॅम निघाले असून त्यातील पिशवीचे वजन वगळल्यावर शुद्ध गांजा 5 किलो 510 ग्रॅम आढळून आला. ही कारवाई दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2 ते संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांच्या दरम्यान करण्यात आली. गुन्हा कलम 20 I NDPS act अंतर्गत दाखल करून आरोपी विरुद्ध पुढील तपास करीत आहेत. सदरची कार्यवाही ही उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक हर्षवर्धन विजय यांच्या मार्गदर्शनाखालील त्यांचे विशेष पथकातील पोलीस हवालदार पंकज पातुरकर, सौरभ लोखंडे, नरेश नरवाडे, इरफान आगवान, पराग गिरणारे, कल्पना रबडे यांच्यासह वानखेडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमकुमार केदार, पोलीस हवालदार भगत, मनोज कदम, आकाश बाबुळकर यांनी केले आहे. सदर प्रकरणाचा तपास PSI Sangar यांच्यामार्फत सुरू असून जप्त केलेला मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. KAYDA LIVE बातमीसाठी पुसद तालुका प्रतिनिधी सय्यद आमीन, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.